नमस्कार, मी पुन्हा माय महानगर लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. भारतरत्न Dr. Babasaheb Ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यातूनच नव्हे तर आता देशभरातून लाखो भीम अनुयायी जे आहेत ते आंबेडकरांना अभिवादन करण्याकरता दादरमधल्या चैत्यभूमी येथे येण्यास सुरुवात झालेली आहे. या भीम अनुयायांची कोणतीही गैरसोय होऊ नये, त्यांना सर्व सोयी सुविधा मोफत उपलब्ध व्हाव्यात, त्यांच्या राहण्याची व्यवस्था नीट व्हावी आणि सोबतच त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं यासाठी जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी विविध स्टॉल्स उभारण्यात आलेले आहे. विविध संघटनांकडून जे आहेत त्या भीम अनुयायांसाठी सेवा पुरवण्यात येतात. परंतु आता सध्या जे आहे ते आपण आहोत थेट चैत्यभूमीच्या बाहेर. चैत्यभूमी या ठिकाणी जे आहे ते आपल्या मुंबईतले जे मुंबई महानगरपालिकेचे जे 5 मोठे रुग्णालय आहेत, अर्थातच कूपर, जे.जे., सायन असेल, नायर रुग्णालय आहे, ह्या सर्व केईएम रुग्णालय आहे, या पाचही रुग्णालयांच्या वतीने ह्या इथल्या डॉक्टरांच्या वतीने जे आहे तेथे मेडिकल कॅम्प लावण्यात आलेला आहे. Dr. Babasaheb Ambedkar मेडिकोज असोसिएशनच्या वतीने दरवर्षी जो आहे ह्या ठिकाणी कॅम्प आहे तो लावण्यात येत असतो. आणि ह्याच बाबत जे आहे बोलण्याकरता सध्या आपल्यासोबत डॉक्टर अमर आहेत, जे ह्या असोसिएशनचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत, सोबतच सध्या ते केईएमचे माडचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्यासोबत बातचीत करून नेमकं जाणून घेऊयात की हे किती वर्षांपासून गेल्या सुरू आहे आणि नेमका यामागचा उद्देश काय आहे. सर, माय महानगरमध्ये आपलं स्वागत आहे. सर, नेमकं काय सांगाल ह्या तुमच्या असोसिएशन मार्फत जो हा कॅम्प उभारण्यात येतोय त्याबद्दल?
नमस्कार. हा जो कॅम्प आहे इथे चैत्यभूमीला याला 3 ते 4 वर्ष झालेले आहेत. तसेच आमचा कॅम्प एक शिवाजी पार्कमध्येही असतो. त्या कॅम्पला साधारणतः 30 ते 40, 30 ते 35 वर्ष झालेले आहेत. डॉक्टर आंबेडकर मेडिकोज असोसिएशन हे आंबेडकराईट जे डॉक्टर आहेत, आंबेडकरी विचारधारेला जे मानणारे डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांनी स्थापन केलेली संघटना आहे आणि ती संघटना ही चालवत आहे. बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आहे. बाबासाहेबांना अभिवादन वेगवेगळ्या प्रकारे केले जाते. तर हे आमच्या डॉक्टरांचं एक बाबासाहेबांप्रती असलेलं प्रेम आणि त्यांना अभिवादन करण्याचा हा मार्ग आहे. जे अनुयायी पूर्ण भारतातून, महाराष्ट्रातून इथे येतात, त्या सगळ्या अनुयायांची काळजी घेणं, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि एक प्रकारे ही पण बाबासाहेबांना आम्ही एक मानवंदना देत आहे असे आम्ही समजतो.
सर, काय सांगाल आज दिवसभरातून जे आहे ते किती भीम अनुयायांनी जे आहे ते येऊन चेकअप केलेलं आहे आणि कोणत्या कोणत्या आजार घेऊन, कोणकोणत्या समस्या आरोग्याशी घेऊन निगडीत जे आहेत ते तुमच्याकडे भीम अनुयायी येत असतात?
आज दिवसभरापासून साधारणतः 250 ते 300 पेशंट्स इथे आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सध्या जे आजार सुरू आहेत, साथीचे आजार आहेत, सर्दी, ताप, खोकला आहेत, नंतर डायरिया आहे, बाकी काही इंजुरीज पण झालेल्या आहेत, त्याच्यासाठी आम्ही ड्रेसिंगसाठी पण सामान ठेवलेलं आहे. या सगळ्या एकंदरीत ज्या कॉमन डिसीजेस आहेत त्या सगळ्यांचे पेशंट्स जे आहेत तिथे येत आहेत.
आणि हा कॅम्प तुमचा जो आहे तो किती दिवस सुरू होणार आहे त्याबद्दल काय माहिती द्याल एकंदरीत?
हा आमचा कॅम्प 4 तारखेपासून सुरू झाला आहे. 4, 5, 6 आणि 7 तारखेला सकाळी 8 वाजेपर्यंत हा कॅम्प आमचा असणार आहे. म्हणजे जोपर्यंत इथे अनुयायी असणार आहे त्यांना सेवा आम्ही तोपर्यंत देऊयात.
आणि यामध्ये जे जे जुने डॉक्टर्स जे आहेत तेच आहेत की जे नवीन सध्या प्रशिक्षण घेतात अशा डॉक्टर्सची संख्या किती आहे ते सुद्धा आहेत का?
यामध्ये सगळ्या प्रकारचे डॉक्टर्स आहेत. यामध्ये जुने डॉक्टर्स पण आहेत, नंतर रेसिडेंट डॉक्टर्स आहेत, निवासी वैद्यकीय अधिकारी आहे, नंतर इंटर्न्स आहेत आणि नंतर फायनल इयरचे स्टुडंट पण आहेत. ज्यांना MBBS student आहेत त्यांना पण या सगळं जे आंबेडकरी विचारधारा ही कळावी, त्यांनाही पेशंटबाबत कम्पॅशन तयार व्हावं त्यासाठी आम्ही त्यांनाही इन्क्लूड केलेलं आहे.
आणि किती स्लॉट्स मध्ये ते काम करत असतात काय?
8-8 तासाची शिफ्ट आहे, त्यानुसार आपण सगळं हे करत आहोत.
हे होते डॉक्टर अमर, ज्यांनी त्यांच्या Dr. Babasaheb Ambedkar medicos association मार्फत नेमकं इथे येणाऱ्या भीमनुयायांना कशा प्रकारे सोय उपलब्ध करून दिली जाते याबद्दलची माहिती दिली. आणि सोबतच रुग्णांना म्हणजे इथे येणारे भीम अनुयायी आहेत त्यांच्यामध्ये जर का कोणाला बरं वाटत नसेल तर त्यांच्यासाठी नेमकं असोसिएशन कडून कोणती सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. या संदर्भातले व राज्यातील इतर घडामोडींचे विविध घडामोडींसंदर्भातले व्हिडिओज पाहण्याकरता आपण आमच्या माय महानगर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि सोबतच फॉलो करायला विसरू नका आणि आमच्या mymahanagar.com ला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.